आज अंतरवाली फाट्यावर उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके यांची धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी भेट घेतली आणि त्यांच्याशी त्यांच्या मागण्यांबाबत चर्चा देखील केली आहे. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. हाके यांची तब्येत सध्या खालावत आहे. ओबीसींच्या आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही हे आम्हाला पहिले सांगा. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही असं पंकजा मुंडे यांनी यावेळी म्हटलंय. तर आमचा कुणाला कुठल्याही गोष्टी देण्याला विरोध नाही, सरकारकडे उपोषणकर्त्यांच्या मागण्या मांडणार असं धनंजय मुंडे यांनी यावेळी म्हटलंय.
ज्या आहेत त्या ताईंनी या ठिकाणी माझ्याकडून सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये मी असल्यामुळे अपेक्षित केली, तीच भावना या ठिकाणी मी सुद्धा सरकारला उद्या सरकारच्या समोर मांडणार आहे हे आपल्याला या निमित्ताने कळतं. मी आजही या ठिकाणी माझ्या दोन्ही बंधूंना उपोषण करताना भेट देण्यासाठी आलो आहे आणि ही भेट देताना भलेही मंत्रिमंडळात मी मंत्री असलो तरी आज भेट देताना माझी भावना नक्कीच वेगळी आहे आणि ती भावना माझी आपण सर्वजण समजून घेऊ. ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचा कुणालाही कुठल्याही गोष्टीत आरक्षण देण्यासंबंधी विरोध नाही. ही भूमिका सरकारने सुद्धा वारंवार स्पष्ट केलेली आहे. पण सरकारने वारंवार स्पष्ट केल्यानंतर सुद्धा बहुसंख्य समाजामध्ये जर गैरसमज या बाबतीत होत असेल तर सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी स्वयंस्पष्ट या ठिकाणी नेमकं काय घडणार आहे हे सर्वच समाज बांधवांना सांगितलं गेलं पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी माझी सुद्धा राहणार आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आज ज्या काही मागण्यासाठी आमचे दोन संघर्ष योद्धा इथं उपोषणाला बसले त्या मागण्या सरकारकडे मांडणार आहे. आजपर्यंत ज्या ज्या आंदोलनाला या देशात या राज्यात जो जो सन्मान मिळाला तो सन्मान या आंदोलनाला नाही, या दोन आंदोलनकर्त्याला नाही, तर यांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्याला सरकारने दिला पाहिजे ही भूमिका माझी आहे. त्यामुळे ही खरी गोष्ट आहे की असा प्रसंग, अशी वेळ या पुरोगामी महाराष्ट्रात कधीच कुणावर येऊ नये, पण ती मधल्या काळापासून ज्या पद्धतीने यायला लागली ही परिस्थितीचा विचार सुद्धा सरकारला करावा लागेल आणि सरकारमध्ये राहून सरकारला विनंती करून सरकारला या ठिकाणी मी आपली भूमिका स्पष्टपणाने सांगणार आहे.
आणि आजपर्यंत देशातल्या आणि राज्यातल्या ज्या ज्या आंदोलनाला आणि त्या आंदोलनातल्या मागण्याला सरकारने सन्मान दिला, तोच सन्मान या आंदोलनाला, या त्यांच्या मागण्याला सुद्धा सरकारने दिला पाहिजे, हा आग्रह माझ्याकडून असणार आहे. आजच्या या भेटीच्या अंती ज्या ज्या काही गोष्टी चर्चेच्या अंती माझ्या लक्षात आल्या, त्याची मी उद्या सरकारमध्ये या ठिकाणी दोघा तिघांनाही बोलून या ठिकाणी लवकरात लवकर जो समज गैरसमज या ठिकाणी निर्माण होतोय तो दूर केला पाहिजे, ही भूमिका स्पष्टपणाने मी उद्या सरकारच्या समोर मांडणार आहे. धन्यवाद.